आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. स्वच्छ सर्वेक्षण अभियानात भारतात सर्वात स्वच्छ शहर म्हणून सासवड नगरपालिकेला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार नुकताच प्राप्त झालाय. हा केवळ सासवडचाच नसून महाराष्ट्र राज्याचा अभिमान आहे. त्यामुळे विधिमंडळात देखील त्याची दखल घेत अभिनंदनाचा ठराव करणार असल्याचा सुतोवाच विधिमंडळाचे सभापती राहूल नार्वेकर यांनी केलाय. गुरुवारी दिनांक 22 फेब्रुवारी रोजी जेजुरी येथे कोळी बांधवांच्या मेळाव्याला जाण्यापूर्वी सासवड नगर परिषदेत सदिच्छा भेट देऊन राहूल नार्वेकर यांनी हे विधान केलं. सासवड शहरातील स्वच्छता आणि स्पर्धेतील सातत्य याबद्दलही त्यांनी आमदार संजय जगताप यांसह सासवडकर नागरिक, पालिका अधिकारी, कर्मचारी यांचं विशेष अभिनंदन केलंय. उपस्थित सर्व नगरपालिका कर्मचाऱ्यांना स्वच्छतेतील सातत्य यापुढेही कायम ठेवावं असं आवाहन केलंय. याप्रसंगी आमदार संजय जगताप, उपविभागीय अधिकारी मिनाज मुल्ला, मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण, प्रभारी तहसीलदार दत्तात्रय गवारी, आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष अजित जगताप यांसह पालिकेचे सर्व विभाग प्रमुख कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी राहूल नार्वेकर यांनी पालिकेच्या आरोग्य, पाणीपुरवठा आदी विभागातील कामकाजाचा आढावा घेतला. या सदिच्छा भेटीनंतर ते पुढील कार्यक्रमासाठी जेजुरीकडे रवाना झाले.
हे
11 जानेवारी.
11 जानेवारी.
मग
एवढं
त्यानंतर अधिवेशन झालंच नाही ना.
या वर्षी नाही झालं.
आपण या अधिवेशनात उल्लेख करूया.
साहेब, आणखी एक विनंती होती दुसरी एक
सर, स्टेटला पण पहिला रँक आहे सर आपला.
राज्यातल्या आपल्या नगरपालिकेला प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
धन्यवाद.
विधिमंडळात पण आपण अभिनंदनाचा प्रस्ताव किंवा काहीतरी तसं करून घेऊ. थोडं परवाला समजलं, BSc मध्येच मांडलं असतं मी. मी बोलतो सगळ्या विरोधी पक्षनेते, सभागृह नेत्यांबरोबर बोलून आपण करू काहीतरी. प्रोत्साहन दिलाच पाहिजे, कारण फक्त अवॉर्ड मिळण्यापुरतं नाही, पण एरवी पण बघितलं तर तुमच्या इकडे क्लेनलीनेस आणि व्यवस्थित दिसतंय, कुठे डेब्रीज नाही, कुठे डिस्पोजल कसं करता तुम्ही?
नाही.
सायंटिफिक डिस्पोजल आहे की?
हा,
सायंटिफिक डिस्पोजल आणि स्वतःचं खताचं आमचं निर्मिती आहे आणि गव्हर्नमेंटचा हरित ब्रँड आहे ना, त्याच्यामध्ये
अरे वा,
ते मिळाले सर.
आपल्याला किती 15 रुपये हे मिळतं ना सबसिडी.
हां, त्या दरात.
त्याच्यामध्ये सुद्धा आमची प्रॅक्टिस सगळ्यात चांगली आहे.
म्हणजे कम्प्लीट सेग्रिगेशन आहे तुमच्याकडे.
Yes yes.
आणि मग बायोडिग्रेडेबल वगैरे ते सगळं
MRF centre आहे सर, नॉन बायोडिग्रेडेबल जे आहे त्याला MRF centre.
त्यांना सगळ्याला हे मेडिकल वेस्ट वेगळी एजन्सी आहे.
मेडिकल वेस्ट.
एजन्सी आहे सर, ती निश्चित.
एजन्सी घेऊन जाते, एजन्सी घेऊन.
ते घेऊन जाते.
प्लॅस्टिकचं एक चाललं आहे, आम्ही नियोजन केलं प्लॅस्टिकचं.
मग तुमच्याकडे डेंग्यू, मलेरिया हे पण कंट्रोलमध्ये असेल.
आम्ही ह्याच्या काळात सुद्धा, कोविडच्या काळात सुद्धा नगरपालिकेने खूप चांगलं काम केलं.
अच्छा,
सगळ्या टीम.
तरी त्या मनाने एवढ्या कमी बजेटमध्ये तुम्ही बरं मॅनेज करता.
आणि पाणी आम्ही 30 किलोमीटरवरून आणलं आहे विहीरवरून. 30 किलोमीटरवरून पाणी येतं प्यायला इकडे.
असं तुमचं
2004ला जी स्कीम झाली.
ह्याच्यावरनं आणता तुम्ही,
विहीरवरून प्यायचं पाणी आहे सासवडला. म्हणजे गराडे आहे पण सगळ्यात महत्त्वाचं
पण मॅनेज कोण करतं? नगरपालिका करते की
नगरपालिका, नगरपालिका सर.
नगरपालिका करते.
जलजीवन?
नगरपालिका फर्स्ट. आणि त्या त्या स्कीमवरती आम्ही सोलर पंप पहिल्यांदा लावले. आत्ता आम्ही गव्हर्नमेंटला पण दिलं की आम्हाला
अंतर किती पडतं तुम्हाला?
30
30 किलोमीटर, 33
लिफ्टिंग 30 किलोमीटर.
टू स्टेज आहे सर.
किलोमीटरचं लिफ्टिंग आहे. दोन लिफ्टिंग आहेत दोन स्टेजमध्ये आणि 33 किलोमीटर आहे. आणि पहिली नगरपालिका आहे गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये सोलर बॅकअप आम्ही नेट मीटरिंग केलं त्याला. आम्ही 4 वर्षापूर्वी केलं, आता सगळीकडे व्हायला लागलं ते जलजीवनमध्ये पण. आणि आता आम्ही आहे ना जलसंधारण खात्याला मी साहेब पत्र दिले
ते चांगलं आहे पाण्यापुरवठ्यात.
किती निधी मिळाला याच्यासाठी तुम्हाला?
4 वर्ष.
निधी किती मिळाला हे करण्यासाठी?
कशाचं? आमच्या साहेब बक्षिसाचीच रक्कम अजून मिळाली नाहीये सरकार.
ड्रॉप
आता मिळाली आम्हाला त्या दिवशी CMD CM साहेबांनी सांगितलं.
पण कसं तुम्ही मॅनेज कसं करता एवढी चांगली नगरपालिका चालवणं?
सर टीम मोटिवेटेड आहे आमची. आणि खरं म्हणजे जे CEO आम्हाला सगळे जातात, चव्हाण साहेब, त्याच्या अगोदर गोरे साहेब, जळक साहेब.
सरांचं पर्सनल लक्ष असतं सर.
नाही, त्याच्यात कसं आहे, आमदार साहेबांचे पैसे कारण असं एवढं लीड होत नाही, त्यामुळे आमदार साहेबांना मिळाली.
हां, पर्सनल लक्ष असतं. हां, डे टू डेला पर्सनल लक्ष असतं सरांचं.
चांगलं चांगलं काम चालू ठेवा.
Yes.
आणि तुमची स्तुती करण्यासाठी नाही, पण खरोखर राज्याला अभिमान वाटेल असं तुम्ही काम केलं आहे, त्यामुळे त्याचं अक्नॉलेजमेंट विधिमंडळातही करून घेण्याचा प्रयत्न आमचा राहील.
Thank you sir.
काही लागलं, काही असेल तर सांगा, आपण न्याय मिळवून देऊ.
Ji sir, thank you, thank you.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवन कडब, सासवड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.